Hello friends, welcome to my first vlog. आज आम्ही चाललो नाटकाला आणि मी माझ्या मम्मी पप्पासोबत चालली आहे. मी पहिल्यांदाच नाटक बघणार आहे. चला तर मग बघूया कसा एक्सपिरियन्स असणार.
स्वराचा हा पहिलाच नाटकाचा एक्सपिरियन्स आहे. निघायला थोडा उशीरच झाला आहे. बघू तरी वेळेवर पोचू. अर्धा डिस्टन्स तरी कव्हर केला आहे तसं आम्ही. बघूया, होपसो की वेळेवर पोचू. तरी वेळेतच पोचलो. साडेतीन वाजलेत तरी, त्या हिशोबाने टायमिंगवरती आलो आहे. हो, तीन. फर्स्ट नाटकाचं तिकीट. ठीक आहे, तिकीट पकड. दाखव दाखव. फर्स्ट फर्स्ट एवर नाटक कुठलं बघते? कोण कोण ओळखते यातलं? यातलं कोण कोणाला ओळखतं? चलो, सीट नंबर जी जी
जी.
जी रो बघ. भेटतो का जी?
मधी. हाय.
वरती आहे ना,
मग वरतून लांब दिसत असेल ना,
वरून दिसत नाही. ही जी आहे ना गॅलरी, तिथूनच
नाही दिसत वरून.
वरून एवढं क्लिअर नाही दिसत. आता इथून बघ, फ्रंट व्ह्यू आहे.
हा इकडे.
चालू आहे आणि आपल्याला सगळं ऐकायला येतं. ते लोक काय बोलतात ते त्यांना माहिती नाही वाटत. माईक चालू झाला.
तर तो एक त्यांना सांगायला गेला की तुमचा आवाज येतोय. हे त्यांनी का फाडलं? ते फाडलं का?
पाडलं म्हणजे तुझी एंट्री झाली त्याच्यामध्ये.
मग समजा की काय काय लोकांनी स्वतःच फाडलं असेल ना, घुसले असतील तर.
काय फरक पडणार? उलट ना फाडता आलं तर ते हे करू शकतो. कोणाचा आवाज येतो बरं?
असं बघ. ती बघ शिवालीचा आवाज.
शिवालीचा आवाज येतो का?
हे बघ इथे बघ. दाखव दाखव.
ते प्लेचं प्ले बघितलं आहे कधी लाईव्ह?
नाही.
First time.
हा.
मजा येणार तुला आता. पहिली घंटा.
म्हणजे काय झालं?
म्हणजे आता चालू होईल थोड्या वेळाने.
हे फोर्टीन फिफ्टीन सिक्स्टीन आहे.
हां, सगळे अल्फाबेटिकलचे सिरीज आहेत ना, म्हणजे एफमध्ये फोर्टीन, सीमध्ये फोर्टीन असं आहे ते सेटिंग अरेंजमेंट.
बरोबर टायमिंगला आलो.
नाव उलटं येतं का?
स्टार्ट बोलले ना आता.
हम्म.
हॅलो हॅलो हॅलो
हा.
अनाऊन्समेंट होणार आता.
हॅलो वैभव, हॅलो, वैभव यांचं पार्सल मागे आलेलं आहे. Hello, check check. Thank you, thank you Vaibhav.
वैभव कोण आहे?
ते तिथे आहे ना ते सगळे लाईट्स.
हॅलो हॅलो,
अच्छा,
शुभेच्छा.
एवढीच लेट होणार.
चार वाजून गेले आहेत. मला वाटते मे बी नाटक थोडंसं लेट चालू होईल.
नमस्कार
नमस्कार.
कदम फॅमिली.
हा.
गॉडफादर आदेश देतो की सगळ्यांनी हॉलमध्ये एकत्रित व्हायचंय.
तू आदेश देणार आणि मी तुझं ऐकायचं? चल हट.
ए, हा चढला माझ्यावर.
तुझ्या बाबांकडे माग. राहुलला पैसे मागायचे कोणाकडे?
एक्झॅक्टली हाच प्रश्न आहे बाबा. राहुलने पैसे मागायचे तरी कोणाकडे?
मी तुम्हाला प्रत्येकाला एक एक काम देणार आहे. सर्वात आधी श्रुती.
मी हा हा गॉडफादरजी. हा हा हा
श्रुती, तुम्हाला घरच्यांसाठी खिचडी बनवायची आहे.
हा चालेल गॉडफादरजी, चालेल. मी ना मी सगळ्यांसाठी साधू मामाची खिचडी बनवते आज.
ठीक आहे मम्मा, आज साधू मामाची बनव, उद्या बाबू मामाची बनव.
कार्टे, साधू मामा, साधू मामा माहित नाही का? गोल पांढरा असतो, पाण्यात घातल्यावर फुगतो तो.
आई आई, साधू मामा नाही, साबुदाणा.
कार्टी, हा काय बोललास?
साबुदाणा.
गप्प बस कार्ट्या, थोडा थोडी गप्प.
बरोबर.
गॉडफादरजी, हा आज मी सगळ्यांसाठी साधूलालाची खिचडी,
हम्म. साधू लाला बोलते.
आज मी सगळ्या जो कोण आहे चल त्याची खिचडी बनवते चल.
संगीत संयोजक वैभव जाधव, आमच्या बिया प्रोडक्शनचे व्यवस्थापक सुनील नार्वेकर, कलाकारचे व्यवस्थापक तेजस तावडे, शुभम प्रोडक्शनचे व्यवस्थापक जीत बर्दे. कलाकारांची थोडक्यात ओळख करून देतो. श्रुतीच्या भूमिकेत शिवाली परब, राहुलच्या भूमिकेत ओंकार राऊत.
ओव्हरऑल नाटक खूप मस्त होतं. सगळ्यांनी खूप चांगलं कामं केली होती. प्रसाद खांडेकर, नम्रता संभेराव, ओमकार राऊत, प्रथमेश या सगळ्यांनी, शिवाली परब, सगळ्यांचं काम मस्त होतं. स्पेशली स्वराला खूप आवडलं. <clears throat> त्यांनी फर्स्ट टाईम असा एक्सपिरियन्स घेतला होता आणि I think must watch आहे हा नाटक.
जशी ती दुसरी वाली होती, ती इझी, तिच्याकडे कोण जात नव्हतं, मे बी तिला कोणी ओळखलं नव्हतं, इझिली दिलं. म्हणजे जे फेमस होते त्यांच्याकडे क्राऊड जास्त होता. पण मला ती शिवालीला बघायचं होतं रिअल मध्ये कशी दिसते.
तिचा पण पहिलाच नाटक आहे.
कोणाचं?
शिवानी.
नाटक फर्स्ट नाटक आहे.
त्याच्या अगोदर तिने ते दुसरे नॉर्मल नाटकं असतात ते केली. हे कसं एक कमर्शियल आहे ना. ओव्हरऑल चांगलं होतं नाटक. कॉन्सेप्ट चांगला. मेन ते हे होतं ना, ते ऑलरेडी कॉमेडी करतात, ते लोकांनी बघितलेलं आहे, त्याच्यामुळे ते अजून जास्त हे झालं.
एकदा आपण हास्य जत्रा बघायला जाऊया.